त्यांना शूटिंगसाठी जर लाईट घ्यायची असतील, जी मराठी मुलं आहेत त्यांना शूटिंगसाठी गाड्या घ्यायच्या असतील, तर आम्ही 17.5% सबसिडीवर 1 कोटी रुपये देण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना म्हणून आहे, जी 50 लाखाची होती, त्याचं 50 लाखापर्यंतचा जो कॅप होता, मर्यादा होती, ती आम्ही काढून टाकली आणि ते 1 कोटी रुपये केली. पण याच्यामध्ये मेघराजजी आपण एक विचार केला पाहिजे. काही गोष्टी स्पष्ट बोलतोय म्हणून वाईट वाटून घेऊ नका. आपण शासनाबरोबर अप्रोच किती करतो, ह्या स्कीममधनं किती अप्रोच करतो, ह्याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण ठीक आहे, सोयीस्कररित्या ज्यावेळी आपली कामं होत नाहीत तेव्हा आपण शासनावर टीका करतो, शासन काय करतं हा प्रश्न आपण ठामपणाने विचारतो. पण आपण एखादी गोष्ट शासनाकडे घेऊन गेल्यानंतर किंवा मंत्र्याकडे घेऊन गेल्यानंतर ती जर पूर्ण झाली नाही तर त्याला दोषी मंत्री आहे. पण आपण जर गेलोच नाही तर मंत्री काय अंतर्ज्ञानी नाही, तो काय ब्रह्मदेव नाही की भाऊ भोईरांच्या मनामध्ये काय आहे हे मला रत्नागिरीला कळू शकत नाही. आणि असं जर कळायला लागलं तर मग माझ्या एवढा मोठा कोणच नाही. काही लोक दाखवतात सगळं कळल्यासारखं, पण त्यांना पण काही कळत नसतं. मुद्दा असा आहे की आपण शासनाबरोबरचा रॅपो हा कशा पद्धतीने ठेवतो याच्यावर देखील हे सगळं आपलं अवलंबून आहे. मी त्यांना मराठी बोलता येत नाही तर त्या लोकांसाठी मराठी भाषेच्या विभागामार्फत मराठी शिकवण्याचा उपक्रम देशात पहिल्यांदा जर कुठं सुरू होत असेल तर तो आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय, हे सांगताना देखील मला मनापासूनचा अभिमान आहे. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषेकडे बघितलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा मोठं कसं करता येईल, मराठीच्या साहित्याला मोठं कसं करता येईल, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मी मराठी भाषेवर एवढ्यासाठीच बोलतोय.